महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या फक्त 10 मिनिटात. या चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. केंद्र सरकार देशात 4 नवीन लेबर कोडची प्रभावी अंमलबजावणी करण्याच्या तयारीत असून यामुळे खासगी आणि सरकारी क्षेत्रातील नोकरीचे नियम पूर्णपणे बदलणार आहेत. त्यानुसार मूळ पगार एकूण पगाराच्या 50% असणे अनिवार्य असेल, ज्यामुळे इन हँड पगार घटणार पण पीएफ वाढेल. नोकरी सोडल्यास 2 दिवसात पूर्ण पगार देणे कंपनीला बंधनकारक असणार आहे. आता 5 वर्षांऐवजी केवळ 1 वर्षाच्या सेवेनंतरही ग्रॅज्युटी मिळणार आहे. तसेच आठवड्याला 48 तास काम करावे लागणार असून 4 दिवसांचा आठवडा करायचा असल्यास कामासाठी रोज 12 तास ड्युटी आवश्यक असेल. ठरवून दिलेल्या वेळेपेक्षा जास्त कामासाठी अर्थात ओव्हरटाईमसाठी दुप्पट दराने मोबदला मिळणार आहे. प्रत्येक कर्मचाऱ्याला सॅलरी स्लिप आणि नियुक्तीपत्र देणे अनिवार्य असणार आहे. 20 पेक्षा जास्त कर्मचारी असल्यास सर्व संस्थांमधील कर्मचाऱ्यांना पीएफ नियम लागू होईल. डिलिव्हरी बॉय आणि फ्रीलान्सर्सना प्रथम सामाजिक सुरक्षा विम्याचा लाभ मिळेल, तसेच समान वेतन लागू होणार आहे. पद्मश्री, पद्मभूषण आणि भारतरत्न हे नागरी पुरस्कार असून त्या पदव्या नाहीत, त्यामुळे पुरस्कार प्राप्त व्यक्तींना नावापुढे त्यांचा वापर करणे कायदेशीररित्या अस्वीकारार्ह आहे, असा पुनरुच्चार मुंबई उच्च न्यायालयाने एका प्रकरणाच्या निमित्ताने केला. वैद्यकीय क्षेत्रातील योगदानाबद्दल पद्मश्री पुरस्काराने सन्मानित केलेले डॉक्टर शरद एम हार्डीकर यांच्या नावाचा उल्लेख असलेल्या याचिकेवर सुनावणी करताना न्यायाधीश सोमशेखर सुंदरसेन यांच्या खंडपीठाने हे महत्त्वपूर्ण निरीक्षण नोंदवले आहे. मुंबईत भाजप व महायुतीकडून स्टार प्रचारकांची नावे समोर आली आहेत. भाजपकडून उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, नवनिर्वाचित आमदार मैथिली ठाकूर, मनोज तिवारी, नरहुआ आणि रवी किशन यांना प्रचारात उतरवणार असून काही दिवसात या स्टार प्रचारकांसह योगी आदित्यनाथ यांची देखील तोफ धडाडणार आहे. तर दुसरीकडे शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि सुपरस्टार अभिनेते गोविंदा यांनाही प्रचाराच्या रणधुमाळीत उतरवले जाणार आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सेना पक्ष आणि मनसे यांच्यातील जागा वाटपाचा फॉर्म्युला अखेर ठरला आहे. दोन्ही पक्ष एकत्रितपणे निवडणूक लढवणार असून 122 जागांपैकी 54 जागांवर मनसे तर 68 जागांवर शिवसेना ठाकरे सेना पक्ष आपले उमेदवार उभे करणार आहेत. पुणे आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मोठ्या घडामोडी घडत आहेत. एकीकडे दोन्ही राष्ट्रवादी गट यांच्यात पुणे पिंपरी चिंचवडसाठी युतीची चर्चा जोर धरताना दिसत आहे, तर दुसरीकडे दोन्ही गटांमध्ये नाराजी आणि बंडखोरीच्या बातम्या समोर येत आहेत. शरद पवार गटाचे पुणे शहर अध्यक्ष आणि माजी महापौर प्रशांत जगताप यांनी पक्षाला रामराम ठोकल्यानंतर आता अजित पवार गटात पिंपरी चिंचवड शहराध्यक्ष योगेश बहल यांच्यामध्ये अस्वस्थता निर्माण झाली आहे. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या चर्चेमुळे इच्छुक उमेदवारांमध्ये जागा वाटपावरून भीती पसरली असून बहल यांच्या नाराजीचे वृत्त जोर धरत आहे. राजकीय वर्तुळात ते लवकरच पदाचा आणि पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा देऊन बंडखोरी करू शकतात अशी चर्चा रंगली आहे.
ठाणे महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीतील संभ्रम आणि अनिश्चिततेचा फटका आता थेट प्रचारावर दिसून येत आहे. एकनाथ शिंदे यांची शिवसेना स्वतंत्र प्रचारासाठी ठाम भूमिका घेत मैदानात उतरली आहे. एकीकडे युतीच्या बैठका वारंवार होत असून त्यातून कोणताही ठोस तोडगा न निघाल्याने अखेर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या उमेदवारांनी भाजपची वाट न पाहता स्वतंत्र प्रचाराला सुरुवात केली आहे. अजित पवार आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादीची युती पुण्यात फिसकटली असल्याची माहिती समोर येत आहे. घड्याळ की तुतारी कोणत्या चिन्हावर लढायचं यावरून ही युती फिसकटल्याची समजते. अजित पवारांकडून दोन्हीही राष्ट्रवादीचे उमेदवार हे घड्याळाच्या चिन्हावर लढतील असा आग्रह आहे. मात्र सुप्रिया सुळे यांनी त्यांचा गट तुतारी चिन्हावर लढणार असल्याचे सांगितले आहे. त्यामुळे पुण्यात युती होणार नसल्याचे शरद पवारांच्या पक्षाचे अंकुश काकडे यांनी म्हटले आहे. दर्यापूर रांजणगावच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचे गजानन लवटे भाजपच्या संपर्कात असल्याची माहिती मिळत आहे. भाजप खासदार अनिल बोंडे यांची त्यांच्या अमरावती येथील निवासस्थानी जाऊन भेट घेतली आहे. अचानक झालेल्या या भेटीमुळे राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे. महानगरपालिका व जिल्हा परिषद निवडणूक तोंडावर असताना झालेली ही भेट राजकीय संकेत देणारी मानली जात आहे. राज्यातील सर्व वाहनधारकांना HSRP number plate बसवणे अनिवार्य आहे. HSRP number plate बसवण्यासाठी शेवटचे 3 दिवस उरले असून 31 डिसेंबरपर्यंत ही नंबर प्लेट बसवणे अनिवार्य आहे. जर HSRP number plate अजूनही बसवली नसेल तर तुम्हाला दंड भरावा लागू शकतो. पुण्यातील गुन्हेगारी विश्वाशी संबंधित असलेल्या आंदेकर टोळीचा म्होरक्या बंडू आंदेकर याच्या उमेदवारीने राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून बंडू आंदेकरने आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. विशेष म्हणजे सध्या अटकेत असलेल्या आंदेकरला न्यायालयाने काही अटी आणि शर्तींसह अर्ज भरण्याची परवानगी दिली आहे. केवळ बंडू आंदेकरच नाही तर आंदेकर कुटुंबातील इतर 2 सदस्यांनीही अर्ज भरला आहे. यामध्ये लक्ष्मी उदयकांत आंदेकर आणि वनराज आंदेकर यांच्या पत्नी सोनाली आंदेकर यांचा समावेश आहे. सरपंच संतोष देशमुख प्रकरणात वाल्मिक कराड नंतर आरोपी विष्णू चाटेचा जामीन अर्ज बीड न्यायालयाने फेटाळून लावला आहे. विष्णू चाटे वाल्मिक कराडचा मावस भाऊ असून तो देखील देशमुख प्रकरणात न्यायालयीन कोठडीत आहे. आरोपीला जामीन दिल्यास साक्षीदारांवर दबाव आणि पुराव्यांशी छेडछाड होऊ शकते असे निरीक्षण न्यायालयाने नोंदवले आहे. त्यामुळे विष्णू चाटेचा देखील जामीन अर्ज फेटाळण्यात आला आहे. छत्रपती संभाजीनगर महापालिकेत स्वबळावर लढणाऱ्या एमआयएमने आपल्या उमेदवारांच्या 2 याद्या जाहीर केल्या आहेत. पण यातून पक्षातील अंतर्गत गटबाजी उफाळून आल्याचे काल दिसून आले. शहरातील प्रभाग क्रमांक 12 मधून उमेदवारी जाहीर झालेल्या एका भावी नगरसेवक आणि त्याच्या समर्थकांनी फटाके फोडत आनंद साजरा केला. प्रभागातून रॅली काढत असताना दुसऱ्या इच्छुकांच्या समर्थकांनी थेट त्याच्यावर हल्ला चढवत त्याच्या गळ्यातील हार ओढत त्याला बकलून काढले. यामुळे एमआयएममध्ये उमेदवारीसाठी मोठ्या प्रमाणात स्पर्धा असल्याचे दिसून आले. प्रभाग 12 मधून सर्वसाधारण जागेतून युवा शहराध्यक्ष मोहम्मद असरार यांना पक्षाने उमेदवारी दिली. या ठिकाणी हाजी इसाक खान हे उमेदवारीसाठी प्रबळ दावेदार होते. असरारला तिकीट मिळाल्याने हाजी इसाक खान यांच्या समर्थकांमध्ये तीव्र संताप दिसून आला आणि त्यांनी रॅलीत गोंधळ घातल्याचे देखील दिसून आले.
मुंबई महानगरपालिका निवडणुकीत आम्ही महायुतीसोबत आहोत, मात्र महायुतीच्या जागा वाटपामध्ये भाजपकडून रिपब्लिकन पक्षाला 15 जागा मिळाव्यात अशी आमची भूमिका आहे, असे केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी स्पष्ट केले आहे. जे लोक पक्ष सोडून गेले त्यांच्यासोबत पुन्हा एकत्र येत निवडणूक लढवण्याचा प्रश्नच नाही. असे पक्ष बदलूपणा करणारे, गद्दारी करणाऱ्यांसोबत पुन्हा एकत्र येणे तर दूरच, पण याच निवडणुकीत आम्ही त्यांचा हिशोब करण्यास तयार असल्याचे सांगत आमदार जयंत पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटावर टीकास्त्र सोडत अशा आघाडी करण्याच्या चर्चांना पूर्णविराम दिला आहे. मुंबई महानगरपालिकेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना एकत्र येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. ज्येष्ठ नेते शरद पवार यांना हव्या असलेल्या जागा आम्ही दिल्या आहेत, असे खासदार संजय राऊत यांनी सांगितले आहे. दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसचे शशिकांत शिंदे यांनीही आम्ही ठाकरे बंधूंसोबत जाण्यास तयार असल्याचे सांगितले आहे. त्यामुळे ठाकरे बंधूंसोबत पवारांची राष्ट्रवादी असणार हे निश्चित झाल्याचे मानले जात आहे.